आठवण हा चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा धन्यवाद नमस्कार आपण पाहतात नव महाराष्ट्र एक मोठी बातमी बीडवरून समोर येत आहे धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्यामुळं त्यांचा जो कार्यकर्ता आहे वाल्मिक कराड हा आज किंवा उद्या पोलिसांना शरण येईल अशी विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे धनंजय मुंडे यांच्याबरोबर देवेंद्र फडणवीस यांना देखील आता बदनामी सहन करावी लागत आहे आणि त्यांनी तर दोन दोन मंत्री परळीचे धनंजय मुंडे असतील पंकजा मुंडे असतील यांना या ठिकाणी मंत्री केलेला आहे त्यामुळं सरकारची आबरू आता वेशेवर टांगली गेली आहे आणि या विरोधात शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक अतिशय घनाघाती आणि एक गंभीर आरोप केलेला आहे तर चला पाहूया काय आहे तो वाचून दाखवली बापू अंधळे मर्डर महादेव गीते तीनशे सात बंडू मुंडे मर्डर महादेव मुंडे मर्डर दुबे व्यापारी अपहरण रोडे मर्डर किती मी नाकल नावं घेत नाही नाही ते याच्यातनं नको तो बाजार उठायचा आणि असं काही जातीपातीचं राजकारण नाही याच्यामध्ये मारणारे वर्जारी समाजाचेच मेलेलेही वंजारी समाजाचेच ह्याच्यातला दुसरा खुलासा जो मी केला आहे तो महत्वाचा आहे की ह्याच्यातल्या काही जण ज्यांनी मर्डर केली ते नंतर गायबच झालेत जे ते आरोपी आहेत पण पोलिसांना ते आता सापडतच नाही माझं स्पष्ट मत आहे की त्यांचा वापर झाला पुढे नावं उघड होऊ नये म्हणून त्यांची हत्या करणे म्हणजे इतका क्रूरपणा ह्या राज्यामध्ये कोणाच्या लक्षातच आला नाही हे अतिशय धक्कादायक आहे आका कोण आहे तुम्हाला पण माहिती आहे आणि यांना पण माहिती आहे आणि यांना पण माहिती आहे नाव घेण्याची हिंमत कोणीच नी दाखवली मी एकत्यानीच दाखवली सभागृहात वाल्मिक कराडचं नाव कोणी घेत नाहीये वाल्मिक कराड हा त्या जिल्ह्यातल्या डॉनचा छोटा शकील आहे आता डॉन कोण हे विचारू नका बी आ, बी तर समजतं की नाही कोण बी फॉर डॉन पण ज्या पद्धतीने हे सगळं केलं त्या माणसाच्या अंगात तीन लिटर रक्त असतं ते तिन्ही लिटर रक्त सोखा ते काय म्हणतात त्याच साखळलं गेलं त्याच्या बरगड्या उठल्या त्याच्या अंगावर डब्ल्यू डब्ल्यू एफ सारख्या उड्या मारल्या त्याचं लिंग कापलं पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लगवी केली त्याचे दोन्ही हात तोडले दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले माझ्या मी जेव्हापासनं पेपर वाचायला शिकलो आहे तेव्हापासनं एवढी क्रूर हत्या राजकीय क्षेत्रामध्ये झाल्याची माझी तरी माझ्या तरी आठवणीत आणि वाचण्यात आलेली नाही आणि हा क्रूरपणा जर राजकीय वरदस्तामुळे होणार असेल आणि तो माणूस सरकारमध्ये असणार असेल तर काय फायदा आहे चौकशी कशाला करता चौकशी सोडून द्या आणि कुठल्या पोलिसांमार तर चौकशी करता ते पोलीस तीनशे सात मध्ये आरोपी करायला घाबरतात आरोपी आता अटक करायला घाबरतात तेच पोलीस ज्याचा मर्डर झालाय त्याच्या गावामध्ये त्याला घेऊन फिरतात त्या आरोपींना तो सुदर्शन खुले तो चाटे तो अंधारे त्या सगळ्यांना घेऊन फिरतायत पोलिस स्टेशनला आणि मी स्पष्टपणाने सांगितले की पोलिसांनी आणि आरोपींनी मिळून संतोष देशमुखला मारला वाल्मिक कराडला खुनात आरोपी केला पाहिजे मागचे जेवढे खून आहेत तेवढ्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे ज्यांनी ज्यांनी तक्रार केली आहे त्यांना परत बोलवून त्यांच्याकडनं फेर तक्रारीची नोंद झाली पाहिजे आणि सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि तीही सिटिंग जजकडनं कारण का बीडमध्ये एकही पोलीस ऑफिसर एकही पोलीस ऑफिसर हा त्या जिल्ह्यातले माजी पालिक मंत्री ह्याच्या विरोधात एकही गुन्ह्याची नोंद करत नाहीत त्यांचं नावही कुठे घेत नाहीत आणि सगळे अधिकारी तो अॅग्रिकल्चरचा असो तो रेव्हेन्यूचा असो तो पोलीसचा असो हे सगळे अधिकारी हे त्या पालकमंत्र्याच्या सांगण्यावरनं त्यांची ट्रान्सफर त्या जिल्ह्यामध्ये होते तीनशे हायवा एका दिवसात तीनशे हायवांची म्हणजे मातीचं कॅल्क्युलेशन करा पंधरा टनाची एक हायवा असते तीनशे म्हणजे किती झाले साडे चारशे कुठे आता एवढी रेती आणि किती करोड रुपये संध्याकाळपर्यंत जमा होत असतील एवढा पैसा जर मिळत असेल तर शंभर खून पचवतील हो म्हणजे गॉडफादरच्या कारण कादंबरीपेक्षाही भयंकर असं काय ते परि आहे तर हा डॉन विटो कॉर्लियन कोण आहे याचा शोध घ्या आणि पहिल्यांदा हे राजकारणाचं होणार गुन्हारी रिकारी कारण थांबवा हे सरकारची लाच काढणार आहे सरकारचं वस्त्रहरण करणार आहे आणि पहिल्या पाच दिवसातच समोर आलंय सरकारचा रोडमॅप त्याच्यावर ठरणार आहे जर तुम्ही आज कारवाई केली नाही तर त्या पोरांना जे अनाथ झालेली पोरं आहेत त्यांना न्याय कोण देणार त्या विधवेला न्याय कोण देणार आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी बघतात डोळे उघडून कि त्याचं तिचं कुंकू ज्याने पुसलंय त्याला हे धरणार आहेत की नाही सर खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झालाय परंतु अजून देखील आहे वाल्मिक करार नागपुरात आहे मी सांगतो तुम्हाला वाल्मिक करार नागपुरात आहे तुम्ही शोधा दे ना जरा मीच सगळं तुम्ही इथेच बसता जरा फिरा नागपूरमध्ये तुम्हाला कळेल कुठे तरी पण त्याला राजकीय बोलत असतय अहो जो संतोष देशमुख मारले गेलाय खर तर मग तो नमिता मुंडे मुंदडा यांचा भूत अध्यक्ष आहे तो बीजेपीचा कार्यकर्ता आहे पक्ष अभिनवेश बाजूला ठेवला आम्ही अहो माणूस की नाही काय अहो त्याची बरगट तुटून हृदयात आहे त्याच्या अंगावर नाचले मेल्यानंतर अ त्याच्या सगळ्या अंगातलं रक्त सा ते असं घट्ट होतं ना साकळलेलं म्हणत आपण एकदम असं लागलं की पटकन रक्त हे होतं ना आपलं तस झालंय त्याचं लिंग कापलंय त्याच्या तोंडात मुतलेत आणि त्याचा ते व्हिडिओ त्याला मारत असतानाचा व्हिडिओ तर समोरचा माणूस बघत होता व्हिडिओ बघणाऱ्याचं नाव वाल्मिक कराड